नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या शेतीमध्ये केलेलं नियोजन तुम्हाला दाखवणार आहे. मका हा पिकाबद्दल माहिती पण देणार आहे आणि आम्ही मक्याची लागवड कशा पद्धतीची करतो हे तर तुम्हाला सांगणारच आहे, पण मक्कामध्ये आंतरपीक म्हणून आम्ही दुसरं कुठलं पीक घेतो हे पण तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. भरपूर उत्पन्नासाठी व कमी खर्चात जास्त नफा मिळण्यासाठी मित्रांनो मी ही ट्रिप तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार नमस्कार राहुल दादा, धन्यवाद पहिली कमेंट केल्याबद्दल. लाईक करा. राहुल दादा, आता हे माझं तुम्हाला पूर्ण शेत दाखवणार आहे. आधी मी बनवलेले हे बेड पहा. आता बेड दाखवतोय तुम्हाला दादा. हे मी बेड बनवलेत असे, याचं पाणी चालू आहे. आता हे बेड मी बनवलेले आहे, सविस्तर पहा. तर हे बेडचं अंतर आहे 4 फूट. यामध्ये हे जे दोन उरुम आहेत ह्या अंगी मक्काची लागवड केलेली आहे. ह्या दोन बेडमधले जे बंड आहे ते उरुम म्हणतो त्याला, त्या उरुमाला 2 फुटाचा तो उरुम आहे. त्या दोन्ही उरुमाच्या साईडला मक्काची 6-6 इंचावर लागवड केलेली टोकन यंत्रणा आणि मधल्या वाफ्यामध्ये मेथी टाकलेली आहे. या पूर्ण प्लॉटमध्ये 2 क्विंटल 10 किलो मेथी टाकलेली आहे. तर मक्का काढणी येण्या अगोदर 2 मेथीचे 2 वेळेस मेथी विक्रीला येते. तर यामधून मेथीचं पण उत्पन्न होतं आणि मकाचं पण चांगलं उत्पन्न मिळतं. मी तर तुम्हाला आता <clears throat> हे उगल्यानंतर मका पण दाखवणार आहे. पहा तुम्ही, अशा पद्धतीचे बेड बनवलेले आहेत. पाणी योग्य बसतं.
आता तुम्हाला हे पाहून नवल वाटलं असेल बाबा काय, पण उत्पन्न विक्रमी मिळतं. कारण मक्याची जी लागवड आहे ते तुम्ही जशी समजा 9 इंचावर 9 बाय 2वर करता, दोन वळीचं अंतर 2 फूट आणि मक्याच्या मधलं अंतर 9 इंच करता, तितकंच विक्रमी उत्पादन भेटतं आणि मेथीचा पण पैसा होतो. आणि मेथी 15-20 दिवसामध्ये मेथी इकरीला येते आणि त्यामध्ये जी मधलं अंतर होतं, हे 4 फुटाचा वापर असल्यामुळं पुढं मक्याला पाणी जरी कमी असेल, हवा खेळती राहते आणि कणसं बी एका एका झाडाला दोन दोन कणसं ठेवायचे. दोन एक जरी आलं तरी भरपूर उत्पादन मिळतंय. झाडाची संख्या बी तितकीच जुळती, कारण 2 बाई 6 इंचाचं अंतर ठेवलेलं आहे मी. ह्यामधल्या उर्मीचं अंतर आहे 2 फूट आणि त्याला शेजारी 6-6 इंचावर एक एक दाणा लागवड केलेला आहे. तर 2 फुटात 2 रांगे आल्यामुळं हे मधलं अंतर त्यातमध्ये क्रॉस होतो. याचा एकरी 35,000 झाडाची संख्या अशा पद्धतीची लागती आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का, तर ही डबल रांग त्याच्यामध्ये आली आहे आणि मधलं 9 इंचाचं अंतर हे 6 इंचावर आले, त्याच्यामुळं तितकंच बियाणं लागतं एकरी. तुम्ही जे अशा 2 बाई 9 इंचावर करता तर हे 4 बाई 2 डबल रांगात येते नाही अंतर, ते ते त्याच वेगवेगळ्या अंतरा होते. आता हे पीक आल्यानंतर तुम्हाला मी पुन्हा लाव येऊन दाखवणारच आहे. तर तुमच्या कमेंट मी मला आणि कशी वाटली ही नवीन पद्धत आहे असं नाही आहे, मी या अगोदर बी ही पद्धत वापरलेली आहे. गेल्या वर्षीपासून मी ही पद्धत अंमलात आणतोय. तर तुम्ही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला आणि पीक आल्यावर तर मी दाखवणार आहे. पाणी असं चांगलं भेटतं आणि मेथीचं दाट टाकल्यामुळं खुरपण एक वाचतीच त्याच्यामध्ये. आणि मेथी निघाल्यानंतर पुन्हा काय करायचं मध्ये मी तुम्हाला माझ्याकडे बनवलेले एक आवत आहे, त्याच्यामध्ये मी याला पुन्हा सारा टाकतोय मध्ये आणि ती माती पुन्हा या दुईला लागती. मग मधल्या दंडात पाणी द्यायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिक दुईला एक हे होतं. आणि हे उगल्यानंतर मध्ये याच्यामध्ये डुबे चालवतो आम्ही, डुब्याची मध्ये एक सरी पडती, मग दंडात पाणी एवढं रान भिजण्याची गरज नाही आहे. सध्या आमच्याकडे पाणी भरपूर आहे म्हणून आम्ही मध्ये आंतरपीक घेतो. पुढं पुढं मक्याला पाणी कमी पडतं तर त्यावेळेस ही पद्धत खूप फायदेशीर ठरते, उत्पन्नही चांगलं मिळतं आणि खर्चही कमीच. तर तुम्ही तुमच्याकडे कोण्या पद्धतीची मका लागवड करता मला ते पण कमेंट करून सांगवा. आणि हे पीक तर मी तुम्हाला आता आल्यावर दाखवणार आहे. खर्चाला मिळतो आणि मक्याचं पीक हे आपलं पूर्ण आपल्याला नफ्यामध्ये उरतं. तर या अशा पद्धतीची आम्ही मका लागवड केलेली आहे. आंतरपीक म्हणून त्यामध्ये मेथी, तुम्ही कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता.
म्हणजे भाजीपाला फक्त मकामध्ये तुम्ही मेथी आणि कोथिंबीर हे दोनच पीक घेऊ शकता, दुसरे पीक येऊ शकत नाहीत. कारण जसे जसे झाडं मोठं झाल्यानंतर त्यावरती वासा वापरतो ना, त्यामुळे वाशामुळं ते येत नाही. तर ही आवडली असेल तर मित्रांनो मला कमेंट करून सांगा. आणि जेवढ्या जेवढ्या मित्रांनी मला सपोर्ट केला आहे त्या सर्वांचे मी आभारी आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी शेती माझं शिवार. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा मी तुम्हाला आता सांगणारच आहे की ही माझी आता 8-10 दिवसानंतर प्लॉट पुन्हा मी तुम्हाला लाईव्ह येऊन दाखवणार आहे. पण ही पद्धत तुम्ही करू शकता. तुम्ही पहा, आंतरपीक हे खूप छान आहे, कारण गेल्या वर्षी मी ह्याच पद्धतीचे केलं होतं. आता बघा तुम्ही, हे 4 फुटाचे बेड आहेत. याच्यामध्ये मधलं जे अंतर आहे साराचं ओरंबीचं, तर याच्यामध्ये हे 2 फुटाचे, याला दोन साईडनी 6 इंचावर मी लागवड केलेली टोकन यंत्राने मक्याची, आणि मध्ये पूर्ण मेथी टाकवलेली. 2 क्विंटल 15 किलो मेथी मी ह्या क्षेत्रामध्ये शिपवलेली मित्रांनो. पहा, वाफे ते पद्धतशीर केलेले आहेत. आता माझ्या 6 बॅग मक्काच्या याच्यामध्ये लावलेले आहे. तर हे उगल्यानंतर तुम्हाला याची मेहनत इतकी सोपी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बा ही काय पद्धतीने मका केली, पण ही इतकी सोपी पद्धत आहे. पुढं पुढं मक्याला पाणी लागतं भरपूर, का तुऱ्यात आल्यानंतर दाणे भरताना मग त्यावेळेस पाणी आम्हाला थोडं कमी पडतं. मग मध्ये मेथी निघाल्यानंतर आम्ही मध्ये आवताना याच्यामध्ये डबल दंड टाकतो आणि ते दंड ह्या मक्याला माती लागते. आणि मध्ये मका उगल्यानंतर मध्ये एक डुबं हाणतो, ते फक्त डुब्याचे साऱ्या भिजवतो आम्ही. आणि अंतर जास्ती असल्यामुळं हवा चांगली मिळते आणि कणसं बी टपोरे दाणे भरपूर येतात त्याला. अशा पद्धतीची आता मी पेरणी केलेली आहे. उगल्यानंतर पुन्हा लाईव्ह येऊन तुम्हाला दाखवणार आहे भावांनो. लाईक करा व्हिडिओला, माहिती कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आता पूर्ण भिजवलेली मी. हे साराच अंतर आहे ना, हे मधला वरून म्हणतात ना, हे राईट 2 फुटाचं अंतर आहे. 2 सव्वा दोनच्या पुढे जात नाहीये, 2 सव्वा दोन. ह्या दोन्ही साईडला मकाची लागवड केलेली, 6-6 इंचावर एक एक बी पडलेली आहे. आणि ही मध्ये ह्या वाफ्यामध्ये मेथी टाकलेली. ही 15-20 दिवसानंतर हे वाफे पुन्हा मोकळे होतात. नंतर कोथिंबीर काही टाकू शकता तुम्ही, कारण हे नफ्याचं पीक आहे मध्ये.
आणि मका अशी येते ना जबरदस्त की तुम्ही आता ते कणस आल्यानंतर तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. वाटलंच तर तुम्ही माझा प्लॉट बघायला येऊ शकता, कारण तुम्ही असं हे पीक घेऊ शकता मित्र. शेतकरी सध्या खूप तोट्यात आहे. आधुनिक पद्धतीचं पीक, कमी पाण्यामध्ये उत्पन्न देणारं पीक आहे. सध्या पाणी आमच्याकडे भरपूर आहे, पण पुढं आम्हाला मका निसावल्यानंतर कणसात दाणे भरताना पाणी थोडंसं कमी पडतं, म्हणून ही पद्धत आम्ही वापरतो. हा. राजेश भैया धन्यवाद. लाईक करा. धन्यवाद मित्र. आता तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर ही प्लॉट उगल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती देणार आहे मी. ओके, धन्यवाद.